मॉर्निंग, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त असणार. तर आजच्या व्लॉगची सुरुवात होत आहे 6 वाजून 7 मिनिटांनी. तर चला मंडळी, आजचा दिवस माझ्या लाईफमध्ये खूप काही स्पेशल आहे, कारण की मी सेकंड टाईम मावशी बनणार आहे. तर तुम्ही समजू शकता एका मावशीची खुशी कुठे राहते. तर आज मॉर्निंगचे 6 वाजून 7 मिनिट झालेले आहे. तर मी उठलेली आहे, कारण की माझ्या ताईचं 7 आणि 8च्या दरम्यान सीझर आहे. तर चला म्हटलं हा व्लॉग आज लवकरच सुरुवात करू आणि पूर्ण तुम्हाला दाखवते. तर चला, तर आज सकाळी सर्वात अगोदर करते मी ब्रश. ब्रश करून तुम्हाला भेटते मी लवकरच. आणि सकाळी चाय बनवली आहे अद्रकवाली आणि आपली चाय शिजत आहे, तोपर्यंत मी करून घेते ब्रश. अरे उठ ना आयु, चला उठा उठा, मस्त जीजी देतो माझ्या आईला. आयु. फायनली मी निघालेली आहे आणि आता वाजले 6:30. आणि ही बघा, इथे आमची गाडी पण तयार आहे. आलो आम्ही. अद्वैत, अद्वैत का? हे पाय, आमचं लहानसं बाळ झोपलेलं आहे. आम्ही हे बाळाचं सामान काढून ठेवलेलं आहे आणि इकडे सगळ्यांचा चालू आहे चहा वगैरे पिणं. इथे बाळाचे पप्पा डिस्कस करताना, मुलगी झाली तर माय आई वडिलांसाठी आधार बनते, पोरगी झाली पाहिजे. ठीक आहे, आखरी शेवटी आपलं नशीब आहे ना. आई, तुला काय वाटते? पोरगीच झाली पाहिजे. एक छानशी गर्ल आली पाहिजे. आम्ही चार बहिणी आहो आणि आम्हाला पण एक मुलगी पाहिजे. कसं आहे, एक मुलगी आली तर आम्हाला पण असं वाटणार का आहे आम्हाला लेक. हां, बंद कर. माझ्याच बहिणीला आता सीझरला नेले आहे आणि आम्ही ते सर्व वाट बघत आहे आतुरतेने, पण थोड्याच क्षणात आमचं बाळ आमच्या हाती येणार आहे. गोल बॉय आहे, बॉय. गोल आहे, गोल, गोल आहे, गोल आहे.
ठीक आहे.
पोराचा आवाज येऊ राहिला. जाऊ दे, आम्हाला असं वाटतंय की बॉय झालेला आहे, पण आता असं सांगायचं आहे आम्हाला गर्ल झाली की बॉय झाला. काय झालं शिलाई?
जे म्हणते आता अजून माहितीच कुठे.
पोरगं झालं.
पोरगी, पोरगी.
पोराचा आवाज आहे ना. जाऊ द्या, पोराचाच आवाज आहे खंडबटके.
ते झोपलेला आहे ना.
आता आम्हाला असं वाटते, तुम्हाला काय वाटते?
जे होईन ते होईन, आता पाचच वाजले.
चालले तर.
एखादी पोरगी भेटते का तुमच्या?
किती वाजले, टाइम होतो?
नाही, ते ती आपला वेगळा राहते, त्याचा वेगळा राहते सांगायचं.
7 वाजता, 7:16.
पोरगंच आहे.
7:16.
पोरीचा आवाज नाजूक राहते. ॲ, ॲ. ते सांगतात ना टीचर. गर्ल झाली की बॉय झाले, आम्ही बघत आहे वाट. 7 वाजत तेरा.
आचल हलकी आचल.
अहो, तुझे अजून माहिती आहे का, अजून पाचच आहे ना.
नाही ना. अहो, थांब ना, जाऊ दे. आवाज कायचा वाटतो?
पोरीचा.
जाऊ दे, काही हो, चांगलं.
दोन दोन पोराची प्रॉपर्टी करायसाठी तयार राहा, नाही तर झगडे होंगे बाई.
हो का रे, पोरगं सोय.
चांगला आहे बाबू. काय झालं? मुलगी, मुलगी.
पैसे द्या लोक 2000.
वगारे आहे तुम्हाला, वगारी नाली या. तुमची पोरगी कल्ला करते या. वगारी नाली आम्हाला म्हणजे तुमच्या नडल्यात किती जोर आहे हो. घ्या, फॅमिली कंप्लेट.
चला, चांगला आहे.
जा, जिलेबी भेटणार नाही आता आहे ना, थोडा वेळ लागेल.
माय बापाला जायची वेळ राहते, भवानी जायची हे राहते जरा.
हा, आता आला आवाज पोरी. आई.
बाबाला करू का फोन?
कर ना, बाबाला फोन कर. कर पहिले बाबाला कर, बाबा मला. इथं आमच्या बाबाला फोन करताना आचल काजल कर.
बाबाचा फोन बंद आहे.
आईला फोन करा. आमची आई म्हणे पोरगी झाली ना म्हणे, तो <laughs> जिलेबी घेऊन जातो म्हणे, बालुशाही घेऊन.
पोरगीच होते म्हणे.
पोरगीच होती ना, बाबाही म्हणे पोरगी झाली बाई, फॅमिली कंप्लीट.
हॅलो, ये ना.
ते दे माझं.
मुलगी झाली नाही ना.
हॅलो आई.
ये लवकर.
हा बाळाचा मामा म्हणजे पोरगी आल्यानंतर सगळ्यात लेट मामाची एंट्री. असं असते का मामा?
मामाची थंडी झाली येता येता.
मामा उशिरा आले.
आली आली आदेश्री आली. ओ बाप, घ्या बापू.
पावडर लावून आली का रे बा?
अरे बापरे,
थंडी अंदाज
आदेश्री welcome बेटा.
powder
ओ
पावडर लावून आली.
देख, लयच गोरी आहे ना.
ओ मा, काय झालं भूक लागी.
तिच्या पप्पा सारखे आहे गोरी ते. त्याला उठून आण. तिच्या पप्पा सारखे आहे गोरी ते.
इथं ठेवा.
उठ रे.
सावी, सावी तू आली, welcome फॅमिली बेटा.
उठ ना रे. उठ ना.
मासीचा खूप सारं प्रेम. पावडर लावून आली का म्हणते.
एकच डोळ्या खोलली पोरगी ना.
दोन्ही करू थोडस.
मामाला पाहिलं सगळ्यात पहिले दोन दोन डोळे खोलून असे टक टक.
मामा पोरग कर म्हणते लवकर नाही.
पंखा.
पंखा बंद.
उमा.
अच्छा.
मस्त आलं. दोघं बहीण भाऊ आता.
हो आम्ही दोघे बहीण भाऊ.
काय झालं? उठते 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 मा उठते.
बाबू दाखव.
हो हो.
सावी अंकल कडे गेली सावी.
हे बा.
अद्वैत बाळ, हे बघ बाळ. आता आम्ही हिचाच लाड करते, तुझा लाड कमी झाला.
राहू दे, तू झोपेत आहे हो.
द्या आई पाशी द्या.
बाबू बाबू
आई.
बाबू बघ ना.
बाय अद्वैतची बाई अद्वैतवालीच लढते. बाई बाई ते झालं आता बाई.
बाई बघ ना बाई. बाळ बघ जा.
अहो, झोपू देवा त्याला, झोपेत आहे हो.
रातभर झोपत नाही.
काय थांब ना.
मामा
बाईच पाहिजे होती बाबा, बाईच पाहिजे होती आपल्याला, बाईच पाहिजे होती.
थांबा.
हा कपडे चाटते हो.
कशी बोल.
बिलकुल नका घेतात तुझीच नाक आहे, तसं नाक नाहीच आहे आमच्या घरात कोणाचं.
माधुरी, फोटो पाठव बरं.
मी फोटोच नाही काढला.
बुटके डुबके.
लंबे आहे ना त्याच्या मायसारखी रक्ष.
रबजब बाई होती ना.
हा कशी पोरासारखा आवाज येते ना हिचा.
खायला पाणी झालं ते
माय माय दूध देऊ का हो सोनी तुले?
पोटाच्या मनात गाडीत नाही जाते.
मग आता किती पाहिजे? बस एवढंच पाहिजे लेकरू. तुम्हाला जास्त बाबा लेकरू आवडते.
भात ठोकते.
भात फुगते.
तिच्या पोटात जरासं दूध पाहिजे होतं.
आणते ना
आता मला रातभर नाही झोपू देत ते.
मग आता.
सकाळपासून जर माहिती बरोबर काय.
शर्य आहे ना.
परी एक परी आसमां से आ गिरी देख.
तिच्या मायच्या पोटात तिला काय भेटलं खायला?
काहीच नाही.
तिची मग बम सोल्याची भाजी भरपूर रात्री.
लय तिखट.
सकाळी सलीन काय भेटून तिला?
अवढ्या सकाळी आली का मग तू? अवल्या सकाळी आली, आम्हीच तुला सकाळी बरवलं.
उचली का? लय भूक लागली बुवा.
अरे बापरे. नाक पाय म्हटलं सेम आहे.
बापू, अभिनंदन बापू. दे ना पूर्ण टाक. आता बापूला खुशी झाली, बापू चार पाच खाऊन घेते. बाबूले दे. सचिन, बापू दे.
खाल्ली मी.
खा खा.
अर्धी दे, थोडीशी खाल्ली.
तुम्ही कशी खातली ती?
<laughs> मग बहिणीले तर द्यावं ते. मावशी झाली ना, तुम्हीच झाले का बाप?
लागली आम्ही पहिले.
तिच्यासारखीच आहे दिसायला. घ्या. तर आता तिचं पोट भरलंय, पण पुढच्या वेळेला हिने द्यायचं.
फायनली आम्हाला मुलगी झालेली आहे आणि आमची सावी इथे मस्तपैकी झोपलेली आहे आणि सर्व खुशीचं वातावरण आहे, कारण की आम्हाला मुलगीच पाहिजे होती आणि मुलगीच झाली. आणि बाळाची आई पण छानपैकी आलेली आहे आणि ते थोडा वेळ झोपत आहे. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ आणि आमच्या घरातला आनंद मस्तपैकी गेलेला आहे आणि आम्हाला सकाळ सकाळी नंदू बाबाच्या आशीर्वादानं खूप सारा.
अंगावर झाडं टाकू का?